नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी पापलेट कटिंग दाखवत आहे. पापलेट कसा कट करतात मार्केटमध्ये एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर फ्राय करायचा असेल तर तो कसा कट करायचा आणि तुम्हाला जर भाजी करायची असेल तर ते पीसेसमध्ये पण कट करून देतात. पण इथं आम्ही पापलेट घेतला होता, तो आम्हाला फ्राय करण्यासाठी होता, त्याच्यामुळे तो आम्ही अखंडच ठेवला आहे. तुम्ही पीसेस कट करून पण तुम्ही फ्राय करू शकता. एकदम छान आणि इझी कट करून देतात व्यवस्थित. आणि त्याचे चार्जेस 20 रुपये ते 30 रुपये घेतात ते कटिंगसाठी वेगळे. जेटीवर असे कट करून घेतात बघा, एकदम छान व्यवस्थित करतात. त्यातली सगळी घाण वगैरे बाजूला काढून छान कट करून देतात. तुम्ही पाहू शकतात बघा त्या आजी कशा छान अशा कट करतायत. आणि पापलेट खायला कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. एकदम सुंदर असा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.